नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे अभ्यंग स्नानाच्या दिवशी मी पहाटे 5 वाजता उठून पहिले नारळ खाऊन घेतला. नारळाचा दूध काढून उटणं तयार केला आणि त्याच्यानंतर माझी आंघोळ करून सगळ्यांना उटणं लावून घेतला. पहिली आंघोळ होती म्हणून पहाटे सगळेजण लवकर उठले आणि त्याच्यानंतर मी इथे दारामध्ये रांगोळी काढली. मोठी रांगोळी मी आदल्या दिवशीच काढून ठेवली होती, फक्त उंबरठ्याजवळ अगदी छोटीशीच रांगोळी काढली. तर मुलीने इथे थोडेफार फटाके वाजवले आणि त्याच्यानंतर मी यांची आरती करायला घेतली. तर आरतीसाठी तयारी करायला घेतली की आमच्या छोटूला पहिली आरती करून घ्यावी लागते. तर पहिले मी आमच्या छोटूचं औक्षण केलं आणि त्याच्यानंतर मोठीचं म्हणजे कृपाचं औक्षण केलं. तर दोन्हीही मुलींचं औक्षण झाल्यानंतर मी माझ्या मिस्टरांचं औक्षणही केलं. असं सणासुदी दिवशी औक्षण वगैरे केलं की मनालाही प्रसन्नता वाटते आणि घरही प्रसन्न राहतं. तर मी सगळ्यांचं औक्षण केलं म्हणून कृपाने माझंही औक्षण केलं आणि त्याच्यानंतर यांच्या आजीने मुलींचं औक्षण केलं. तर औक्षणाचा कार्यक्रम झाल्यानंतर इथे मस्तपैकी आम्ही नाश्ता करायला बसलो. तर रात्रीचा यांचा केक उरला होता तर ते पहिले त्यांनी खाल्ला आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र फराळ केला.